नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crime news, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
सासरी होणाऱ्या छळाला कंटाळून नवविवाहितेने उचलले टोकाचे पाऊल, पतीसह सासूला अटक. पुणे जिल्ह्यातील लोणीकंद येथील डोंगरगाव परिसरात सासरी होणाऱ्या छळास कंटाळून नवविवाहितेने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे तिचे लग्न होऊन अवघे तीन महिने झालेले होते. या तीन महिन्यात तिच्या पतीने व सासूने घरात एकटे ठेवून तिचा मोबाईल फोडून तिला शारीरिक व मानसिक त्रास दिला. या छळाला कंटाळून अठरा वर्षाच्या नवविवाहितेने केवळ तीन महिन्यातच टोकाचे पाऊल उचलून आपले जीवन संपविले आहे. राणी मुंजाजी घाडगे, वय अठरा वर्षे, राहणार डोंगरगाव, तालुका हवेली असे या नवविवाहितेचे नाव आहे. याबाबत तिचा मामा महादेव कदम, वय एक्केचाळीस वर्षे, राहणार साईनगर चंदननगर, मूळ राहणार गंगाखेड, जिल्हा परभणी यांनी लोणीकंद पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी पती भागवत अंकुश कदम, वय चोवीस वर्षे व सासू मुक्ता अंकुश कदम, वय पंचेचाळीस वर्षे, राहणार डोंगरगाव, तालुका हवेली यांना अटक करण्यात आली आहे. हा प्रकार डोंगरगाव येथे राहत्या घरी मे चोवीस ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची भाची राणी घाडगे हिचा विवाह भागवत कदम याच्याशी करून देण्यात आला होता. लग्नानंतर काही दिवसातच राणी हिच्या चारित्र्याचा संशय घेऊन तिला वेळोवेळी मारहाण केली. तू जा मरसे बोलून तिचा मोबाईल फोन फोडून टाकला. तिला कोणाशी बोलू न देणे, घरात एकटे ठेवणे व तिला दोघांनी शारीरिक व मानसिक छळ करून त्रास दिला. या छळाला व त्रासाला कंटाळून तिने टोकाचे पाऊल उचलून स्वतःचे जीवन संपविले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजया वंजारी या करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.